नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पवित्र रमजाननिमित्त अभिजित पाटील यांच्यावतीने इफ्तार पार्टीचे पंढरपुरा येथे आयोजन. हिंदू मुस्लिम समाजाकडून पाटील यांचे झाले कौतुक. पहा सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये स्टेशन मस्जिद बाडा कब्रस्तान या ठिकाणी रमजाननिमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यात पाटील हे नेहमीच अग्रेसर राहिलेले आज दिसून येतात. सर्वधर्म समभाव हा त्यांच्या कार्याचा स्थायी भाव आहे, हे पुन्हा एकदा त्यांच्या या उपक्रमातून सिद्ध झाले. या अनुषंगाने सर्वत्र अत्यंत उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असून हिंदू मुस्लिम बांधवात दिसून आले. समता आणि सामाजिक बंधुत्व याची वीण गुंफणाऱ्या पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना भेटून अभिजित पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुभाष भोसले, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील साहेब, काँग्रेसचे नितीन नागणे, ज्येष्ठ बजरंग बागल, नागनाथ आदटराव, ॲडव्होकेट यासीन शेख, मोहम्मदभाई लिगाडे, माजी नगरसेवक शकूर बागवान, युसुफ मुजावर, अरीफ बेळगावकर, समीर मुलानी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते सुधीर भोसले, देगाव ग्रामपंचायत सदस्य आनंद पाटील, विठ्ठल कारखान्याचे संचालक गणेश ननवरे, दत्तात्रय नरसाळे तसेच उमेश मोरे, डी व्ही बी बँकेचे संचालक परवेज मुजावर यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.